ठाणे महानगरपालिका निवडणुकीसाठी नुकताच प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार याद्यांमधील महत्त्वाच्या गंभीर चुका असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी केला आहे. ठाणे महापालिका हद्दीत दहा हजार सहाशे त्रेपन्न दुबार मतदार वेगवेगळ्या प्रभागात सहा हजार सहाशे एकोणपन्नास एकच नावं, फक्त नावं आणि आडनाव असलेल्या तीन हजार चारशे पंच्याऐंशी मतदार याद्यांमध्ये आहे. ठाणे महापालिकेच्या या प्रारूप या मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गंभीर चुका असताना जिल्हा निवडणूक आयोग तसंच पालिकेचे निवडणूक अधिकारी गप्प का, असा सवाल माजी खासदार राजन विचारे यांनी पत्रकार परिषदेत केला. खासदार राजन माजी खासदार राजन विचारे यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेतली. ठाणे महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादी वीस नोव्हेंबरला प्रसिद्ध झाल्या आहेत. त्यावर हरकती आणि सूचना देण्यासाठी सत्तावीस नोव्हेंबर शेवटची तारीख ठेवण्यात आली होती. परंतु ठाणे महापालिकेने मतदार यादी देण्यास उमेदवारांना विलंब केला असल्याने निवडणूक आयोगाने हरकती घेण्याची तीन डिसेंबर अशी नवीन तारीख दिली आहे. या सर्व प्रभागाच्या याद्या घेण्याकरता गेल्या असता लक्षात येतं की संपूर्ण याद्यांचं एकत्रीकरण पुस्तके बनवून गठ्ठे देण्यात आले. हे गठ्ठे फोडून पुरवण्या जोडून यादी तयार करायला दोन ते तीन दिवस लागतात. त्यानंतर प्रत्यक्ष काम करताना अनेक अडचणी येत असल्याचं देखील श्री राजन विचारे यांनी म्हटलं आहे. निवडणूक आयोग सरकारचं बटीक म्हणून काम करत असल्याचा आरोप देखील त्यांनी केला आहे.
आज आठ ते दहा वर्षानंतर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि आज तिथला प्रत्येक प्रभागामध्ये तिथला नागरिक असेल, तिथल्या कार्यकर्त्यांनी पूर्ण मेहनत करून त्या ठिकाणी कामं केलेली आहेत. आणि असं असताना आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर ही अशी बोगस नावं त्या ठिकाणी जर आढळून आले असतील आणि त्याच्यावरती कारवाई होणार नसेल तर मला वाटतं त्या संबंधित अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही. हे ऑब्जेक्शन आम्ही त्यांच्याकडे सुपूर्द करणार आहोत आणि आमच्या सर्व प्रभागातल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी ऑब्जेक्शन रेज केलेले आहे आणि त्याचा जर त्या ठिकाणी दुरुस्ती झाली नाही तर त्या अधिकाऱ्याला आम्ही सोडणार नाही.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.